मागील एका वर्षापासून गंगाखेड तालुक्यातील घरकुल योजनेचे काम रखडलेले आहेत. वाळू मिळत नसल्यामुळे घरकुल लाभार्थ्यांना घर बांधणे अवघड होऊन बसले आहे. त्यात प्रशासनाने घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू देण्याचा निर्देश दिला होता, परंतु जिल्हा महसूल विभाग आणि तालुका महसूल विभागातील यंत्रणा या निर्देशाला केराची टोपली दाखवत असून मागील एका वर्षापासून घरकुलधारक कार्यालयामध्ये चकरा मारून थकून गेले आहेत. तहसील प्रांगणात असलेल्या वाळूचा साठा देखील या घरकुल लाभार्थ्यांनी निवेदन देऊन मागणी केली होती, परंतु तो देखील मिळू शकला नाही आणि त्यामुळे घरकुलाचे काम रखडलेले आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध उत्पन्न वाळू वाहतूक सुरू असून या माफियांना भ्रष्ट अधिकारी कर्मचारी पाठीशी घालत आहेत. शासनाचा आदेश असताना देखील या आदेशाकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामागे केवळ आणि केवळ आर्थिक हितसंबंध असल्याचेही बोलले जात आहे.
आज वर्ष दीड वर्ष झालं रमाई घरकुल धारक व प्रधानमंत्री घरकुल धारक वाळूसाठी मागणी करत आहेत. आज तहसीलदार तसे महसूल विभागाने जी वाळू जप्त केलेली आहे तहसीलमधली, ती घरकुलधारकांना वाळू न देता कलेक्टरच्या परवानगीने कुठंतरी कोणत्या तरी शासकीय कामासाठी घेऊन जात आहे असं तहसीलदार मॅडम म्हणत आहे. पण ती कलेक्टरची परवानगी कुठं जाते कोणतीही माहिती न देता इथली जी जप्त झालेली वाळू आहे ते कशा पद्धती अवैधरित्या म्हणा की अवैधरित्या म्हणा, पण दिशाभूल करून इथून घेऊन प्रशासनात एकच घेऊन जात आहेत. पण जाणून बाजून इथलं प्रशासन, महसूल प्रशासन व इथले राजकीय लोक घरकुलधारकांना वाळू उपलब्ध न होऊ देता त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. तरी महाराष्ट्र शासनाने कडक महाराष्ट्र शासनाने ह्या मागणीची दखल घेऊन त्वरित अधिकाऱ्यावर व जे दिशाभूल करत आहेत जनतेची व शासनाची फसवणूक करत आहेत त्या जिम्मेदार सर्व महसूल विभागावर कायदेशीर कारवाई करावी.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.